या ठिकाणी आपल्या समेत जोडलेल्या आजच्या मुलाखतीमध्ये शिवसेना पक्षाचे वाडा तालुका शिवसेना प्रमुख आपल्या समेत जोडले निलेश पाटील, नमस्कार. त्याचबरोबर आमच्या समेत या ठिकाणी जोडलेले आहेत जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेपासून त्यांनी कामाला सुरुवात केली, महिला ताई पानवे मॅडम आहेत, नमस्कार. एक महिला कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आतापर्यंत ओळखलं गेलंय आणि जिजाऊचं काम, जिजाऊ संस्थेचं काम आपण सातत्यानं आपणच्या सोबत मात्र करत आलात. आपणच्या चढ उतारामध्ये आपण नेहमी त्यांच्या सोबत एक बहीण म्हणून राहिलात. परंतु आता राजकारणामध्ये तुमचीच बहीण, मोठी बहीण हेमांगीताई पाटील, वाडा शहर आणि या शहराचा इतिहास, या शहराची नाळ तुमची किती वर्षापासून जोडलेली आहे? हेमांगीताई पाटील आणि तुम्ही या शहराशी किती वर्षापासून सहवासामध्ये आहात हे प्रेक्षकांना जाणायचं आहे.
नक्कीच. माझं माहेर इथनं काही फार लांब नाही आहे. म्हणजे पाचवीचं माझं शाळेत मी इथे पीजेला होते, तर लहानपणापासून दवाखाना पण तर वाड्यालाच यायला लागायचं ना.
हेमांगीताई पाटील
बहिणीच आहे ना ती, त्याच्यानंतर तिची नाही, ती विक्रमगडला.
त्या इथे शिकल्या, विक्रमगडला शिकल्या. नक्कीच त्यानंतर महिला सक्षमीकरणाचं काम त्यांनी सातत्याने मागच्या 5 वर्षापासून या वाडा शहरामध्ये केलंय. ही जी चर्चा वाडा शहरामध्ये आणि स्थानिक या शब्दाची चर्चा आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
जिजाऊ तर मागील 17 वर्षापासून काम करते. जिजाऊच्या दवाखान्यात येणाऱ्या माणसाला जात किंवा समाज नाही विचारला जात. जिजाऊच्या शाळेत जे इथले विद्यार्थी आहेत त्यांना कधी जात किंवा समाज नाही विचारला गेला. पण जिजाऊ दोनच जाती मानते, एक श्रीमंत आणि गरीब. गरीब आहे ती आपली आहे. त्या उद्देशाने आजही पालघर जिल्ह्यात सिव्हिल हॉस्पिटल नसताना सांबरे साहेबांनी स्वतःच्या खिशातनं हॉस्पिटल दिले.
प्रेक्षक हो, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था मागच्या 10-15 वर्षापासून काम, 17 वर्षापासून काम करतायत.
17.
वार्ड क्रमांकही 17 आहेत. 17 वर्ष जिजाऊ संस्थेने काम केलंय.
साहेबांचा बर्थडे पण 17.
साहेबांचा वाढदिवसही 17 तारखेला येतो आणि 17 वार्ड क्रमांक आहे आणि 17 वर्ष जिजाऊ संस्थेला झालेत. आणि हेमांगीताई पाटील आता या 17 वार्डातून निवडणूक लढवत आहेत शिवसेना पक्षातून. या मागच्या 5 वर्षापासून या वाडा शहरामध्ये हेमांगीताई पाटील जास्त काम करत होत्या. त्याच्या अगोदरपासून 5 वर्ष अगोदरपासून करतायत, पण जास्त काम या वाडा शहरासाठी महिला सक्षमीकरण असेल, आरोग्य असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींवर खास करून महिलांचे प्रश्न, महिलांच्या समस्या ही महिला जाणू शकते आणि घरातील समस्या महिला जाणू शकते. आणि योगायोगानं आरक्षण सुद्धा महिलांकरिता पडलं, <coughs> स्थानिक आणि बाहेरच. ह्या चर्चेवर ना कुजबूज आहे, अशी कुजबूज ऐकायला येते, टीका कोणी करत नाही, पण कुजबूज आहे. या कुजबूजबद्दल तुमचं मत काय?
आता दुसरा उमेदवार आहे निलेश गंधेंची मिसेस, तर त्या इथे राहतात का? तर त्या ठाण्याला राहतात. तर हेमांगीताई रोज 8 वाजता वाड्याच्या ऑफिसला असते. आणि हेमांगीताईचं योगदान वाड्यासाठी म्हटलं तर ITI college हेमांगीताई चालवत आहे, जे वाड्यासाठी खूप महत्वाचं आहे.
वाडा सिटीमध्ये.
हा, वाडा सिटीमध्ये UPSC MPSCचं स्वप्न जर वाड्याला कोणी दाखवलं असेल तर माननीय सांबरे साहेबांनी आणि ते सांभाळणाऱ्या हेमांगीताई आहे. त्याचबरोबर महिलांचं खऱ्या अर्थाने महिला सबलीकरण हेमांगीताई सांभाळतायत. आज इथले मुलं, आमच्या काळात आम्ही वाड्याला शाळेत यायचो, पण आज वाड्याची मुलं ही झरपोईला शाळेत जातात, ते ते हेमांगीताईंनी काम पोहोचवल्यामुळे जातात. इथले पेशंट जर हेमांगीताईंच्या थ्रू बरे होत आहेत ते हेमांगीताईंचं योगदान मोठे वाड्यासाठी का दुसऱ्या उमेदवारांचं मोठे? त्यातही एक मुद्दा आहे का हेमांगीताईंचे वडीलही राजकारणात नाही आहेत आणि नवराही नाही. त्या जर राजकारणात येत आहेत तर त्यांच्या भावांच्या बहिणींच्या जीवावर येत आहेत.
बरोबर.
पण बाकी उमेदवार जर राजकारणात येत आहेत तर ते नवऱ्यांचा हात धरून येत आहेत. कुठे कॉन्टॅक्टांचा विषय असेल, कुठे अदर कामांचा विषय असेल, तर इथे कामाची गणना झाली पाहिजे. इथे कोण किती समाजाला वेळ देऊ शकतं ह्याची गणना झाली पाहिजे. हेमांगीताईंनी आधी काम केले 5 वर्ष आणि मग राजकारणात आल्या. त्यांनी समाजाला, कुठल्याही समाजाला किंवा वाडा शहराला कधी सांगितलं नाही मला आधी निवडून द्या मग मी काम करेन. त्यांनी आधी काम केलं मग त्या उभ्या राहिल्या.
प्रेक्षक हो, आधी काम मी करते ते म्हणतात की मला निवडणुकीला उभं राहायचंय, म्हणजे पहिल्यांदा काम करणं हे जिजाऊ संस्थेचे संस्कार आहेत आणि त्या संस्काराला धरून त्या चाललेल्या आहेत. त्यांचे मिस्टर, त्यांचे पती हे राजकारणात नाहीयेत, त्यांचे वडील अगदी बघितलं आपण तेही राजकारणात नाहीत. कुठली निवडणूक लढली नाही भगवान सांबरेंनी, कुठलीच निवडणूक त्यांनी भगवानजी सांबरे, हेमांगी ताईंचे वडील, निलेश सांबरेंचे वडील, त्यांनी कुठली निवडणूक लढलेली नाहीये. एक सामान्य कुटुंबातील ही महिला आहे. आपल्या तालुक्याचं मुख्य ठिकाण वाडा शहर आहे. वाडा शहराला एक स्वप्नातलं वाडा, एक नवीन वाडा, एक ग्लोबल सिटी वाडा, एक वाड्याकडे एक चांगल्या मुंबईसारख्या सुखसुविधा, अगदी बघितलं आपण तर वसई, विरार जे सिटी असतील, कल्याण असतील, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं अग्निशामक दल असतील, त्या ठिकाणी फायर अँड सेफ्टीच्या सुविधा असतील, अशा अनेक सुविधा या ठिकाणी हेमांगीताई पाटील यांचं स्वप्न आहे असं मोनिकाताई पानवे यांनी म्हटलेलं आहे.